अक्कलकुवा तालुक्यातील खापर प्राथमिक आरोग्य केंद्रातील लहान मुलांच्या कप सिरपमध्ये आढळल्यात आळ्या. कारवाई करण्याची आमदार आमशा पाडवी यांची मागणी. जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील खापर प्राथमिक आरोग्य केंद्रात लहान मुलांना देण्यात आलेल्या कप सिरपमध्ये आळ्या आढळून आल्याने खळबळ माजली आहे. आरोग्य केंद्रात सहा जानेवारी रोजी खोकल्याच्या उपचारासाठी आलेल्या एका बालकाला कप सिरप देण्यात आले. मात्र त्यात आळ्या आढळून आल्यानंतर संबंधितांनी आमदार पाडवी यांच्याकडे तक्रार केल्यानंतर त्यांनी खापर प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली. त्यांनी संबंधित औषध दिलं जात असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी सरकार आदिवासी बालकांच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप केलाय. या संदर्भात आरोग्यमंत्री तक्रार केल्यानंतर आरोग्य उपसंचालक तपासणीसाठी आले आहेत. मात्र नंदुरबार जिल्ह्यासह हा औषध साठा गेला असेल तर तो सील करण्यात यावा आणि या संबंधित कर्मचारी आणि पुरवठा यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
दवाखान्यात व्हिजिट केली असताना जे लहान मुलांना जे खोकलाचे जे औषध दिलं गेलं त्या दा दवाखान्यामध्ये हा औषध आहे. हा लहान मुलांना जेव्हा खोकला असतो त्याच्यासाठी देण्यासाठी आहे. इथे आमचा शहीद तेली म्हणून आहे. त्यांच्या मुलासाठी सहा तारखेला दवाखान्यामध्ये आले आणि त्या दवाखान्यामध्ये त्यांना हे औषध दिली गेली. आणि जेव्हा औषध दिली असताना त्याने बघितल्यानंतर त्याच्यामध्ये ओढी आहे. ते दवा खराब आहे. आणि जेव्हा इथे या दवाखान्यामध्ये येऊ नये खापरच्या दवाखान्यामध्ये जेव्हा येऊ नये त्या सामनेवाला व्यक्तीने तक्रार केली या बोतलमध्ये हा ओढ्या निघता आहे हे खराब आहे हे द्यायचे नाही. इथला जो कर्मचारी आहे किंवा ज्याने जे डॉक्टर आहे त्यांना जेव्हा विचारलं तर हे असं दवा भरून येतो आमची काही जबाबदारी नाही. असं तेव्हा त्यांनी सांगितलं गेलं. तेवढं सांगितलं गेलं की तिथे तक्रार झाल्यानंतरही आज आठ तारीख आहे आज सुद्धा ते औषध दिलं गेलं आहे. आणि जो संबंधित यांच्या जे इन्चार्ज आहे डॉक्टर आहे वसावे सर त्यांना आतापर्यंत ते दोघेही एक पाटील म्हणून आहे आणि एक वसावे म्हणून आहे. हे दोघंही कर्मचारीने त्यांच्या डॉक्टरला त्या मी जेव्हा डॉक्टरला विचारलं का वसावे सर तुम्हाला माहिती आहे का? तर त्याने स्पष्ट सांगितलं आहे की मला याच्याबद्दल काही माहिती नाही. जेव्हा दवाखान्यामध्ये तक्रार असते हे ओढे आहे ओढे जे ओढी घेते ते दावा घेतल्याने तो माणूस मरू शकतो. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये रोजचे आदिवासींचे मुले दोन मरून राहिले. हा परिस्थिती असताना मी जेव्हा आरोग्यमंत्रीला तक्रार केली आरोग्यमंत्रीने डेप्युटी डायरेक्टरला इथे पाठवलं हे सगळं असतानाही आज बी या आदिवासी भागामध्ये आदिवासींचे मुले किंवा दुसऱ्याचे इथे या शहरामध्ये जे मुले घेऊन जाणारे ते मरत आहेत. तरी जर असं दवा दवा देणारे जे कर्मचारी असेल त्यांना मी स्पष्ट बोललो आहे त्याच्या डॉक्टरला की यांना ताबडतोब यांच्यावर कारवाई करा. यांच्यावर गुन्हे दाखल करा. असं जे दावा देत असेल तर त्या कर्मचारीवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे अशी मागणी माझी आहे.